सुप्रिया सुळेंवर पहिला थेट हल्ला, अजित पवारांनी बारामती लोकसभेसाठी रणशिंग फुंकलं, निवडणुकीचं भाजप स्टाईल मॅनेजमेंट. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार पडला तर देशाच्या राजकारणातील माझी किंमत कमी होईल. यामुळे निवडणुकीला मतदान करताना भावनिकपणे विचार करू नका. भावनिक होऊन रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही. कामही तडफेनेच करावी लागतात, जोरकसपणे करावी लागतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. विधानसभा निवडणुकीत तुम्ही मला विक्रमी मतांनी निवडून दिले, तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत बारामतीमधून लीड मिळालं पाहिजे, अशा शब्दात अजित पवार यांनी बारामती लोकसभेच्या प्रचाराचे रणशिंग फुंकले. अजित पवार यांनी आपल्या भाषणात विविध मुद्द्यांवरून शरद पवार गटाच्या नेत्यांना लक्ष्य केले. तसेच आगामी काळात बारामतीचा विकास करायचा असेल तर महायुतीचा उमेदवार निवडून देणे कसे महत्त्वाचे आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न मतदारांना केला. आपण नुसते सेल्फी काढत फिरत नाही, कामे करण्याचा आपल्याला आवाका आहे आणि मी आणि माझा परिवार सोडला तर बारामतीमध्ये सगळेजण माझ्या विरोधात प्रचार करतील. इतरांसाठी एवढं करून जर मला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, अशावेळी मला पुन्हा कार्यकर्त्यांची साथच आहे. तुमची साथ आहे तोपर्यंतच मी तडफेनं काम करू शकतो, असे भावनिक आवाहन यावेळी अजित पवार यांनी केले आहे.
तरुण पिढी पुढे येते तसं वयस्कर लोक त्यांना आशीर्वाद देतात, त्यांचं चुकलं तर कान धरतात, वेळ पडली तर फटकारतात. अशी परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आम्हाला मध्ये सांगितलं वरिष्ठांनी की आता मी राजीनामा देतो. आम्ही कुणीही तशा पद्धतीनं राजीनामा द्या म्हणून सांगितलेलं नव्हतं आणि सांगितलं की मी राजीनामा दिल्यानंतर तुम्ही सगळ्या प्रमुखांनी एकत्र बसून आत्ता आपल्या ज्या खासदार आहेत त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करा. आम्ही तेही मान्य केलं की ठीक आहे, वरिष्ठांची इच्छा आहे तर आपण तेही मान्य करू. मी प्रफुल्ल पटेल, भुजबळ साहेब, जयंत पाटील, अनिल देशमुख, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, जे कोणी राज्याच्या राजकारणामध्ये काम करणारी मंडळी आहेत त्या सगळ्यांना मी विश्वासात घेतलं आणि त्यांनी पण ते मान्य केलं. त्याच्यानंतर आम्ही न सांगता राजीनामा दिला गेला. तो राजीनामा दिल्यानंतर आम्हाला सांगितलं की आता त्यांना करा, परंतु नंतर काय दोन तीन दिवसांनी चक्र फिरली मला माहिती नाही आणि पुन्हा नाही म्हणले आता मीच आता पुन्हा राहतो. काही काही गावामध्ये दोन ग्रुप असतात. मी इतके दिवस दोन ग्रुप असले तरी ज्याचा सरपंच होईल त्याला मदत करायचो, त्याच्या विचाराचा ग्रामसेवक द्यायचो, सोसायटी ज्याची येईल त्याच्या विचाराचा सचिव त्या ठिकाणी चंद्रराव मी द्यायचो, किंवा कुणी पण असं असेल तर बाबा काम करताना सभापती असेल तर सभापतीच्या विचाराचा बीडीओ द्यायचो. का तर कामं झाली पाहिजे, कामं करणं हे महत्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं काम चाललेलं आहे. मी पुन्हा सांगतो की काही काही जण थोडंसं भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. भावनिकनी रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही, भावनिक होऊन कामं होत नाही.
कामं तडफेनीच करावी लागतात.